नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल sugandhaghaditalks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रो, सुप्रीम कोर्टाने नुकतीच बाबा रामदेव यांच्या पतंजलीच्या विरोधात एक आदेश दिलेला आहे. या आदेशानुसार बाबा रामदेव हे आपल्या पतंजलीची जाहिरात यापुढे करू शकणार नाहीत. त्यांना आपल्या जाहिराती करण्यापासून रोखलेलं आहे. I M A म्हणजे indian medical association ही एक ॲलोपॅथिक डॉक्टरांची संघटना आहे, जी कायमच ॲलोपॅथीचा पुरस्कार करते. त्यांनी सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा रामदेव हे काही आजार समूळ नष्ट करण्याचा दावा आपल्या जाहिरातीतून करतात आणि म्हणून त्यांच्या या जाहिरातीवर बंदी घालण्यात यावी. मित्र, आपल्याकडे एक ब्रिटिशांच्या काळापासून चालत आलेला कायदा आहे, जो काँग्रेसने जसाच्या तसा लागू केला. तो कायदा आहे ड्रग्स अँड मॅजिक ॲक्ट. या ॲक्टनुसार तुम्ही कोणताही आजार हा समूळ नष्ट करण्याचा दावा करू शकत नाही किंवा आपल्या औषधांची जाहिरात करू शकत नाही. या कायद्याच्या आधारावरच I am एने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती आणि या कायद्याच्या आधारावरच सुप्रीम कोर्टाने आता त्यांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. म्हणजे एका अर्थी ॲलोपॅथीचा विजय झालेला आहे. तीन महिन्यापूर्वी जेव्हा या याचिकेवर सुनावणी होती तेव्हा सुप्रीम कोर्टाने बाबा रामदेवच्या पतंजलीला वॉर्निंग दिली होती की यापुढे तुम्हाला आपल्या औषधांची जाहिरात ही करता येणार नाही. आपल्या उत्पादनांची औषधांची जाहिरात ही चालूच ठेवली, प्रचार प्रसार हा चालूच ठेवला. त्यावेळेस त्यांनी आपली बाजू स्पष्ट करण्यासाठी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते काय म्हणाले होते हे आपण आता थोडक्यात पाहूया.
सुप्रीम कोर्ट ने patanjali को फटकार लगाई कि झूठा प्रोपेगेंडा करोगे तो करोड़ों रुपए का जुर्माना लगेगा। हम सुप्रीम कोर्ट का, देश के कानून का, देश के संविधान का आदर करते हैं, लेकिन झूठा प्रोपेगेंडा प्रचार हम नहीं कर रहे। डॉक्टरों के एक ऐसे गिरोह ने, एक ऐसे गैंग ने एक ऐसी संस्था बना रखी है, वो प्रोपेगेंडा करते रहते हैं योग के खिलाफ, आयुर्वेद के खिलाफ, नेचुरोपैथी के खिलाफ, अपने सनातन सांस्कृतिक मूल्यों के खिलाफ। और वो झूठा प्रोपेगेंडा ये है कि सिंथेटिक वर्ल्ड में B P, sugar, thyroid, asthma, arthritis, S L E, M S, autoimmune disease, liver, kidney failure, इनका कोई सॉल्यूशन नहीं है। आठ आठ दिन में लोगों का हम बारह से पंद्रह किलो तक कम कर देते हैं, ये बहुत साधारण सी बात है।
सिंथेटिक वर्ल्ड में किसी चीज का यदि क्योर नहीं है तो ये कहना कि योग में, आयुर्वेद में, नेचुरोपैथी में जो हम integrated and evidence based treatment system से बीमारियों को कंट्रोल यानी क्योर करते हैं, ये झूठ नहीं है, ये सच है। यदि हम झूठे हैं तो हमारे ऊपर सैकड़ों नहीं हजारों करोड़ का जुर्माना लगाएं और हमें डेथ पेनल्टी भी दें तो हमें स्वीकार है। लेकिन यदि हम झूठ नहीं बोल रहे हैं तो जो झूठे प्रोपेगेंडा कर रहे हैं उनके ऊपर दंड दंड लगाओ, उनके ऊपर जुर्माना लगाओ। मैं इस बात को क्यों कह रहा हूं? क्योंकि ये पिछले पांच वर्षों से बहुत खतरनाक प्रोपेगेंडा चल रहा है स्वामी रामदेव को, patanjali को टारगेट करके। योग, आयुर्वेद, नेचुरोपैथी और महर्षि चरक, सुश्रुत, धन्वंतरी आदि ऋषियों के करोड़ों वर्षों पुरानी ज्ञान ज्ञान परंपरा को झुठलाने के लिए कि आयुर्वेद में कुछ नहीं रखा। आयुर्वेद का प्रयोग करोगे तो लिवर किडनी खराब हो जाएंगे, आयुर्वेद का प्रयोग करोगे तो आपको कोई फायदा ही नहीं होगा और इंस्टेंट लाभ तो हो ही नहीं सकता। हमने प्रमाणों के साथ, साइंटिफिक रिसर्च एविडेंस के साथ, real world evidence, pre and post clinical पूरे रिपोर्ट्स के साथ और double blind clinical control trial drug discovery के पूरे रिसर्च प्रोटोकॉल को फॉलो करके, cell and trial, animal trial, human trial, drug discovery के पूरे साइंटिफिक प्रोटोकॉल्स को फॉलो करके तीन हजार से ज्यादा रिसर्च प्रोटोकॉल्स के आधार पर पांच सौ से ज्यादा बड़े रिसर्च हमने किए और सैकड़ों रिसर्च पेपर इंटरनेशनल जर्नल्स के अंदर हमारे प्रकाशित हैं, योग के भी वो प्रकाशित हैं, पूरे आयुर्वेद के भी। और किसी को भी जाकर के देख रहे हैं तो patanjali की वेबसाइट के ऊपर जाकर के देख सकता है। लेकिन ये प्रोपेगेंडा कि patanjali झूठा प्रचार कर रहा है, patanjali झूठा प्रचार नहीं कर रहा। मॉडर्न मेडिकल साइंस में कुछ तामसिक और राजसिक किस्म के लोग हैं जिनको मैंने कई बार medical mafia तक कहा है, ड्रग माफिया, फार्मा माफिया कहा है। अब उनको प्राइमरी प्रिवेंशन, सेकेंडरी प्रिवेंशन, बीमारियों का control, cure, rehabilitation, palliation, acute management और बड़ी बात है सस्टेनेबल हेल्थ हम योग, आयुर्वेद और नेचुरोपैथी के इंटीग्रेटेड ट्रीटमेंट से दे रहे हैं। ये पूरी दुनिया के लिए बहुत बड़ी बात है। वर्ल्ड में कोई व्यक्ति यदि इंसुलिन की निजात करता है डायबिटीज के लिए तो उसको नोबेल पुरस्कार मिलता है। हमने हजारों लोगों का इंसुलिन बंद करवा दिया है।
यदि इंसुलिन बनाने वाले को यदि नोबेल पुरस्कार मिल सकता है तो छुड़ाने वाले को तो डबल नोबेल मिलना चाहिए, और हमको झूठा बोला जाता है। हम इस तरह के प्रोपेगेंडा के खिलाफ पहले से भी खड़े थे, आज भी खड़े हैं। हम बीपी क्योर करते हैं, हम थायराइड क्योर करते हैं, हम टाइप वन डायबिटीज क्योर करते हैं, हम asthma, R A factor, C R P, A N A, A N positive उसको नेगेटिव करते हैं। हमारे पास प्रूफ है, हमारे पास रियल वर्ल्ड एविडेंस है, हमारे पास क्लिनिकल एविडेंस है। मॉडर्न मेडिकल साइंस में कहते हैं कि हड्डियों के कार्टिलेज डिजनरेट हो जाए, लीवर किडनी डिजनरेट हो जाए, उसको रिजुविनेट नहीं किया जा सकता। पूरा डब्ल्यू एच ओ झूठ बोल रहा है, पूरा मॉडर्न मेडिकल सिस्टम झूठ बोल रहा है। हमने लिवोग्रिट से, रीनोग्रिट से, हमने पिरामिड गोल्ड ऑर्थोग्रिट से डैमेज हुए कार्टिलेज को, बोन्स को रिजुविनेट किया। हमने लीवर को रिजुविनेट किया लिवोग्रिट से, हमने किडनी को रिजुविनेट किया रीनोग्रिट से। इंटरनेशनल मेडिकल जर्नल्स में ये सारे रिसर्च पेपर पब्लिश।
मित्र हो, भारतीय चिकित्सा पद्धती म्हणजेच योग, आयुर्वेद, नॅचरोपॅथी ही विश्वात सर्वोत्तम आहे यात शंकाच नाही. आणि अनेक आजार हे थर्ड स्टेजला गेलेले असताना देखील या उपचार पद्धतीने समूळ नष्ट होतात, कारण या उपचार पद्धतीमध्ये त्याचे निदान आणि उपचार हे सांगितलेले आहेत आणि हे अनुभवांती आणि प्रयोगांती सिद्ध देखील झालेले आहे आणि आपल्याला तसे रिझल्ट देखील मिळालेले आहेत. मला स्वतःला काही घात अपघात झालेले असताना एक नाही, दोन नाही, तब्बल चार ते पाच माझ्या तक्रारींमध्ये मला ॲलोपॅथी डॉक्टरांनी सर्जरी सुचवली, मात्र मी सर्जरी काही केली नाही. मी कायमच नॅचरोपॅथीचा अवलंब केला आणि नॅचरोपॅथीचा अवलंब करून आज मी स्वस्थ, फिट, तंदुरुस्त आहे. तेव्हा हे मी छाती ठोकपणे सांगू शकते की योग, आयुर्वेद, नॅचरोपॅथी या आपल्या भारतीय चिकित्सा पद्धतीने कोणताही आजार अगदी तो थर्ड स्टेजला गेलेला असताना देखील समूळ नष्ट करता येतो. नॅचरोपॅथी आणि आयुर्वेदाचं तत्वच मुळात हे आहे की मिट्टी, पाणी, धूप, हवा, सब दुखो की एक दवा. जी पंचमहाभूतं आहेत त्या पंचमहाभूतांच्या आधारावर ही उपचार पद्धती दिली जाते आणि आपल्याला रोगमुक्त होता येतं. मित्र हो, याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. सोसायटी फॉर फास्ट जस्टिसचे अध्यक्ष राजेंद्र ठक्कर यांनी लवकरच न्यायतंत्राला आपण टाळं ठोकण्याचं अभियान राबवणार आहोत असं जाहीर केलेलं आहे. राजेंद्र ठक्कर यांनी अनेक पी आय एल कोर्टात दाखल केलेले आहेत. राजेंद्र ठक्कर हे एक सामाजिक कार्य कार्यकर्ते आहेत.
त्यांनी आपला अनुभव सांगताना हे सांगितलेलं आहे की कोर्ट हे बऱ्याचदा बिल्डरांना पाठीशी घालतं. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. माझ्या एका प्रकरणात वकिलाने बिल्डरला पार्टी बनवलं होतं, मात्र जेव्हा जेव्हा बिल्डरची तारीख होती त्या त्या वेळेला कॉल आउट अगदी सुरुवातीलाच व्हायचं आणि सुरुवातीच्या पाच दहा मिनिटातच सुनावणी ही पूर्ण व्हायची. इतर वेळेला आम्हाला सकाळी अकरा ते साडेपाच पर्यंत कोर्टात ताटकळत राहावं लागायचं. योगायोगाने सोसायटी फॉर फास्ट जस्टिसचे अध्यक्ष राजेंद्र ठक्कर हे baba ramdev यांचे देखील अनुयायी आहेत. म्हणजे राजेंद्र ठक्कर यांनी त्यांचा जो अनुभव सांगितलेला आहे की कोर्ट हे कायमच बिल्डरच्या बाजूने काम करतं आणि आता बाबा रामदेवच्या प्रकरणात जो मेडिकल माफियांच्या बाजूने जो निर्णय दिलेला आहे किंवा मी जे स्वतःचे जे अनुभव सांगितले आहेत हे कोर्ट बिल्डर आणि माफियांच्या बाजूने काम करतं हे समजायला पुरेसे आहे. मित्र, आपल्याकडे एक म्हण आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं मात्र स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. तशी काहीशी गत ही indian medical association जी आहे असं मला स्वतःला वाटतं. ॲलोपॅथीमध्ये किती धांदली चाललेली आहे याचा अनुभव आपण कोरोना काळात देखील घेतला. मग त्या फसव्या चाचण्या असतील, फसवे रिपोर्ट असतील, रुग्णांची होणारी लूट असेल किंवा डॉक्टरांची होणारी कट प्रॅक्टिस आता लपून राहिलेली नाही, डॉक्टर घेत असलेलं कमिशन असेल किंवा मेडिकल निग्लिजन्सच्या केसेस असतील. मेडिकल निग्लिजन्सच्या केसमध्ये बऱ्याचदा रुग्ण दगावतो, कित्येक केसेसमध्ये काहीच निष्पन्न होत नाही, डॉक्टर डॉक्टरला वाचवतात हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझी आई एम आर आय मशीनमध्ये मृत पावली के एम हॉस्पिटलमध्ये. मी त्याची चौकशी पाठपुरावा केला. आज चार वर्ष झाली तरी तिची फाईल ही जे जेच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये पडून आहे. त्यामुळे ॲलोपॅथीमध्ये देखील किती धांदली चाललेली आहे त्याचा प्रत्यय अनुभव आपण वारंवार घेतो आणि हा अनुभव आपण कोरोना काळात देखील घेतलेला आहे. एका बाजूला baba ramdev यांच्यावर सुप्रीम कोर्टाने आसोड उगारलेला असतानाच दुसरीकडे डॉक्टर विश्वरूप चौधरी आणि त्यांची टीम आहे, ज्या टीममध्ये डॉक्टर मनीष आचार्य हे देखील आहेत. या दोघांची एक संस्था आहे जिचं नाव आहे हिम्स. आपल्या हिम्स संस्थेमध्ये हे दोन्ही डॉक्टर काही आजार हे त्यांच्या काही विशिष्ट उपचार पद्धतीने बरे करण्याचा दावा करतात. मात्र डॉक्टर विश्वरूप चौधरींच्या टीममधून फुटलेले मानस समर्थसारखे डॉक्टर आहेत किंवा ॲलोपॅथीचे काही डॉक्टर आहेत, नवनीत कॉलरा वगैरे, त्यांनी आज यांच्या विरुद्ध यूट्यूबच्या माध्यमातून एक रणशिंग युद्ध छेडलेलं आहे आणि ते त्यांच्या या उपचार पद्धतीची पोलखोल करत आहेत.
जितके फॉलोअर्स मानस समर्थनचे आहेत तितकेच फॉलोअर्स नवनीत कॉलरांचे आहेत आणि जवळजवळ तितकेच फॉलोअर्स हे विश्वरूप चौधरी यांच्या टीमचे आहेत. मात्र नागरिकांच्या मनात यामुळे संभ्रम होत आहे. मला वाटतं आरोग्य मंत्रालयाने स्वतः या प्रकरणामध्ये संज्ञान घेतलं पाहिजे आणि खरोखर जर रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जात असेल तर तो थांबला पाहिजे आणि तथ्य आणि सत्य काय ते जनतेसमोर आणलं पाहिजे. मित्र, हिम्सबद्दलचा माझा असा अनुभव आहे की तिथली ट्रीटमेंट खूप खर्चिक आहे आणि तिथे रुग्णांना केस फाईलही दिली जात नाही. शेवटी आपल्याला आयुर्वेद वर्सेस ॲलोपॅथी हा वाद जर संपवायचा असेल तर integrated healthcare system म्हणजे संयुक्त उपचार पद्धतीचा अवलंब हा करायला पाहिजे. कारण असे बरेच आजार आहेत जे केवळ उपवास किंवा लंघन चिकित्सा, डीप ब्रिदिंग आणि हिलिंगने पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे भारतीय चिकित्सेद्वारे रोग समूळ नष्ट होतात हा baba ramdev यांचा जर दावा असेल तर तो चुकीचा नाही असं मला स्वतःला वाटतं आणि त्यामुळे माझं चॅनेल हे baba ramdev यांच्या भूमिकेचा पूर्ण समर्थन करत आहे. मित्र हो, या व्हिडिओत व्यक्त केलेली मतं ही माझी स्वतःची मतं आहेत. येथे कुठेही ॲलोपॅथीला कमी लेखण्याचा उद्देश नाही. काही विशिष्ट तक्रारींमध्ये ॲलोपॅथी देखील तितक्याच प्रभावीपणे काम करते आणि त्याच्यामुळे मी स्वतः संयुक्त उपचार पद्धतीचा पुरस्कार करते. फक्त अनिष्ट प्रवृत्ती मग त्या कुठल्याही क्षेत्रातल्या असू देत, त्या वेळीच ठेचून काढण्याची गरज आहे.